नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या DigitalGain YouTube चॅनलवर. आज आपण बघणार आहोत Aadhaar smart P V C card घरबसल्या कसं ऑर्डर करायचं ते U I D आयच्या अधिकृत वेबसाईटवरून अगदी सुरक्षित आणि सोप्या पद्धतीने. सर्वात आधी तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवरून my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in he U I D आयची अधिकृत वेबसाईट आहे, ती उघडा.
वर दिसणाऱ्या लॉग इन बटनवर क्लिक करा. इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका. इथे व्यवस्थित नीट कॅप्चा टाका. Log in with O T P करा. तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका आणि लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर तुम्हाला पर्याय दिसेल order Aadhaar P V C card, यावर क्लिक करा. तुमचा आधार कार्ड स्क्रीनवर दिसेल. तुमचं नाव, पत्ता, फोटो सर्व बरोबर आहे का बघा आणि बरोबर असेल तर नेक्स्टवरती क्लिक करा. आता तुम्हाला पन्नास रुपये इतका छोटा शुल्क भरावा लागेल. कंडिशन नीट वाचून घ्या, क्लिक करा. मेक पेमेंटवरती क्लिक करा. आता तुम्हाला एक पेमेंट करण्यासाठी U P I I D दिसेल, पे दिसेल, क्रेडिट कार्ड दिसेल, नेट बँकिंग दिसेल, वॉलेट दिसेल. आपण स्कॅन अँड पेनी पेमेंट करणार आहोत. जनरेट क्यू आर कोड करा. आता इथे तुम्हाला एक क्यू आर कोड जनरेट झालेला दिसेल. तुम्ही तुमच्या मोबाईलने जीपेने क्यू आर कोड स्कॅन करा आणि हा पेमेंट करा. पेमेंट झाल्यावर U I D A I तुम्हाला एस आर एन नंबर देईल, तो नंबर लिहून ठेवा, तुम्ही ट्रॅक करू शकता. U I D A I तुमचा smart P V C Aadhaar card speed पोस्टने थेट तुमच्या घरपोच पाठवते. साधारण पाच ते दहा दिवसाचा कालावधी लागतो तुमच्याकडे येण्यासाठी. हा पी व्ही सी कार्ड प्लास्टिकवर छापलेला असतो, टिकाऊ असतो आणि त्यात क्यू आर कोड असतो, जे कोणत्याही स्कॅनरने व्हेरीफाय करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या DigitalGain YouTube चॅनलला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.